आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत सर? येस, एका जागी थांबा सर. पॉपअप दिलेला आहे सर, अनम्यूटचा पॉपअप. अनम्यूट करा, अनम्यूट.
हा, हॅलो सर, नमस्कार.
येस, नमस्कार सर, गुड मॉर्निंग. आपलं नाव काय, आपण कुठून आहात, बाय बॅकग्राऊंड आपण काय
माझं नाव सर लक्ष्मण महादेव हेंबाडे.
येस.
डोंगरगाव.
डोंगरगाव. आणि
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
येस, आपले ग्रेट कोच कोण आहेत सर?
माझे great coach Dattu sir, Vaman sir आणि दवले सर.
येस, ग्रेट असे कोच आहे सभी सभी लोक. तर खूप ग्रेट असे कोच आहेत सर. किती दिवस झाले या परिवाराशी आपण जोडून सर?
सर मी 14 महिने झाले सर, 14 महिने.
येस, खूप छान सर. आणि काय कारण होतं सर या परिवाराशी जोडायचं?
तर माझं पायाचं गोळं आणि मला पित्ताचा त्रास होता सर.
येस, आणि आपलं वजन किती होतं सर 14 महिन्यापूर्वी?
माझं वजन होतं सर 106 किलो.
106 किलो वजन आणि पायाला गोळे येणे, पित्ताचा त्रास, असे खूप सारे व्याधी सुरू झाल्या होत्या, बरोबर सर?
होय सर.
अजून कुठले मेडिसिन सुरू आहेत सर तुम्हाला?
होय सर. हॅलो.
मेडिसिन कुठले सुरू आहेत सर तुम्हाला?
नाही सर, नाही सर, काय नाही बाकी.
येस, खूप छान.
फक्त सकल संतुलित आहार.
तर आपण या ठिकाणी सर 14 महिन्यापूर्वी जॉईन झाले आणि त्यांना ह्या ज्या काही व्याधी होत्या त्या व्याधी घेऊन ते जॉईन झाले होते. तर सर, आता 14 महिन्यामध्ये तुमच्यामध्ये काय बदल झालाय सर? किती वजन आता तुमचं किती वजन?
तर माझं वाढतं वजन कमी झालंय सर. माझं पायाचे गोळे, मणकाचा त्रास, पुन्हा पित्ताचा त्रास कमी झालाय सर.
किती वजन झाले सर आता तुमचं सर?
आता माझं वजन 90 किलो आहे सर.
Wow, great great. तर आपण पाहू शकता सरांनी 14 किलो, 14 नाही, 16 किलो फॅट लॉस केलेला आहे सर, बरोबर आहे?
होय सर, ओके सर.
16 किलो वजन सरांनी कमी केलेले आहे आणि खूप सुंदर असं त्यांच्यामध्ये बदल व्हायला लागलेला आहे. आता सर अजून तुमचं आयडियल वेट तुमच्या कोचने किती सांगितलेले तुम्हाला?
80 किलो.
80 किलो म्हणजे तुम्हाला टार्गेट आहे तुमच्या समोर 80 किलो, बरोबर आहे?
होय सर.
ज्यावेळेस या फॅमिलीमध्ये कोणी जॉईन होत असतं किंवा या परिवारामध्ये त्या ठिकाणी येत असतं, त्यावेळेस पहिलं त्या ठिकाणी लक्ष दिलं जातं की तुमचं आयडियल वेटचं लक्ष दिलं जातं काय आहे ते. तर तुमचं आयडियल वेट 80 किलो पाहिजे सर. अजून आपल्याला किती किलो फॅट लॉस करायचं आहे? 90 किलो, आपलं 10 किलो करायचं आहे 90 वरून, बरोबर आहे?
10 किलो सर करायचं. होय सर.
तर 10 kg आता हे शक्य वाटतंय का सर, तुम्ही 80 वर जा येता म्हणून?
होय सर, मी करणारच आहे.
येस, कारण की आपला विश्वास हा आता सरांचा 16 केजीचा फॅट लॉस झाला असेल तर त्यांचा विश्वास हा खूप वाढलेला आहे की माझं वजन खूप कॉन्फिडन्स वाढलेला आहे की माझं वजन 100% मी आडेल येणार, बरोबर आहे सर? आणि सर हे सर्व शक्य कशामुळे झालं असं तुम्हाला वाटतंय सर?
होय सर. होय सर. Hello sir.
हे सर्व शक्य झालं तुमचं 16 kg fat loss हा बदल हा कशामुळे झाला असं वाटतंय सर?
आपले सकल संतुलित आहार.
यस, सकस संतुलित आहार आणि सकाळचा वर्कआउट. सर, नियमित वर्कआउट करता आपण सर?
सकाळचा वर्कआउट.
नियमित वर्कआउट.
हो सर, वर्कआउट कर. होय सर, होय सर.
येस. बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
मी शेती करतो सर.
येस, पाहू शकता एक शेतकरी माणूस की प्रत्येकाला वाटत असतं आपण शेतात काम करतो दिवसभर म्हणजे तो आपला व्यायामच आहे, व्यायामाची काय गरज आहे. परंतु आज सरांना कळलेलं आहे, लक्ष्मण सरांना, की शेतात काम करतो तो व्यायाम नाहीये. येस, तर ते काम असतंय, पण सकाळी आपण उठून जो वर्कआउट किंवा व्यायाम करत असतो तो खरा व्यायाम आहे तो शरीराला. सरांचं वय किती आहे सर आपलं?
तर माझं 45 आहे की सर.
पाहू शकता सरांचं 45 वर्ष वय आहे आणि 45 वर्ष वयामध्येच ते 106 किलोचे झाले होते. हा? तर पूर्णपणे आपले शरीर आपलं बोलत असतंय ज्यावेळेस आपण आपली चुकीची लाईफस्टाईल आपण अवलंबत असतो त्यावेळेस. आणि सरांनी ते जाणलं आणि या परिवाराशी जोडून त्यांनी आता फिटनेसचा मार्ग पत्करलेला आहे की जो प्रत्येकाला गरजेचा आहे. तर खूप छान सर, आपण या ठिकाणी तुम्ही स्वतःहून एक्सपिरियन्स शेअर केला.
Thank you sir.
आज शेतकरी बॅकग्राऊंड आम्हाला खूप अभिमान आहे.
होय सर.
आज शेतकरी या ठिकाणी जॉईन आहेत आणि ते स्वतःहून त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करतात, त्यांच्यामध्ये बदल करतायत, म्हणजे प्रत्येकाला गरज आहे. तर आपल्याशी बोलून खूप छान वाटलं सर. तर या ठिकाणी खूप सारे शेतकरी बांधव आहेत, नवीन जॉईन आहेत, तर तुम्ही त्यांच्यासाठी काय संदेश देताल सर?
त्यांनी सकल संतुलित आहार घेणे सर. मी या फिटनेस मध्ये उतरल्यानंतर मी रोजगारी पूर्ण बंद केली सर.
Yes yes.
दारा धरणे, पुन्हा मोटर चालू करणे सुद्धा मला जमत नव्हतं.
Yes yes.
आता मी स्वतः चालत जाऊन बटन दाबून येतोय सर.
Yes yes. म्हणजे पूर्वी सगळी कामं दुसरे करत होते, पण आता सगळे कामं ही स्वतः करायला लागले.
होय सर, होय सर. माझं शेतकरी बांधवांना एक विनंती आहे सर.
किती येस.
तरी सकल संतुलित आहार घेऊन आपलं बॉडी स्ट्रॉंग करणे ही गरजेचं आहे.
Yes yes. खूप छान सर, आपण मोलाचा असा संदेश सर्वांना दिलेला आहे. तर आपण एक्सपिरियन्स शेअर केला त्याबद्दल खूप धन्यवाद.
होय सर.
आणि असंच तुमच्यामध्ये आता तुम्ही आयडियल वेटला येताल, 80 किलोवरती येताल, त्यावेळेस तुम्ही नक्की तुमचा अनुभव या ठिकाणी शेअर करा.
हो. मला संधी दिल्यापासून बद्दल thank you sir.
Thank you sir. आपल्याशी बोलून खूप छान वाटलं सर.